तर आज दिनांक 3 जून 2026. तर आवक तुम्ही बघू शकता. आज 4 वाजेचा निलाव बघायला आलो आहे आपण. तर आवक तुम्ही बघू शकता, एकदम कमी तर कमी आवक आहे. तर चला तर आता बघायला जाऊ निलाव. गोल्टी 670 रुपये जावे. कडली होय गोल्टी आहे? गणोरा जाऊ दादा. तर गणोऱ्याची गोल्टी 670 रुपये जाईल. तर हा माल आहे बघू शकता, 1330 रुपये गेला आहे. असा माल आहे, 1330 रुपये गेला. काय भाव काय गोल्टी? 850. गोल्टी बाई बघू शकता तुम्ही, 850 रुपये भाव गेला. कुठला कांदा आहे? कुठली गोल्टी? गोसराण्याची का? गोसराण्याची गोल्टी मित्रांनो, 850 रुपये गेले. तर दुसरं ट्रॅक्टर आहे. काय भाव घ्या? 500 रुपये. बघू शकता, 500 रुपये गेला. कडला आता तुम्ही? कुठला गाव कोणता? पठावा. 500 रुपये काय? काय रे, काय भाव गोल्टी? तर गोल्टी मित्रांनो, काय भाव घ्या? 650. 650 रुपये. कोणत्या गावना? गणोऱ्याचे ते दादा. 650 रुपये गोल्टी. बघू शकता कशी गोल्टी.
आहे 1500.
1535. कडला असते? कोणते गाव कोणतं आहे?
आहे.
सावरपाडा. तर असा माल आहे बघू शकता, 1535 रुपये भाव गेला, 1535. कांदा नाळीचा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता क्वालिटी कशी. 1430 रुपये भाव गेला. तर हे दादा आहे आपले. तर दादा कुठले तुम्ही? नाळीचे ते. तर असा त्यांचा कांदा आहे, पण त्यांना भाव विचारू आपण, काय भाव गेला? काय भाव घ्या?
1435.
1435 रुपये भाव गेला, 1435 रुपये. शारी बैताना 1435 रुपये गेला आहे. शारी बैतानाचा कांदा आहे का? कडला का मला? रवळजी ना, रवळजीचा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता क्वालिटी कशी. 1490 रुपये भाव गेला, 1490.
1255 रुपये गेलाय. तर मित्रांनो, बघू शकता खाद आहे. 15 कमी. कुठला माल आहे? गाव कोणतं आहे तुमचं? चिंचोरेचा माल आहे. बघू शकता तुम्ही खात कशी. 385 रुपये गेली मित्रांनो, बघू शकता. गोल्टी 800 गोल्टी मित्रांनो, बघू शकता कशी गोल्टी. अशा पद्धतीची गोल्टी. तर कुठले आहे दादा? गाव कोणतं आहे? गणोऱ्याचे आहे ते दादा. 800 रुपये भाव गेला आहे गोल्टीला. गोल्टी बघू शकता कशी, 800 रुपये. तर कुठले दादा? गणोऱ्याचे दादा. त्यांचा कांदा बघू शकता आपण. तर बघू आपण त्यांना विचारू काय भाव गेला. काय भाव गेला?
1460.
1460 रुपये. तर असा त्यांचा कांदा आहे, 1460 रुपये गेला. दयाण्याचे येते. तर असा कांदा आहे त्यांचा, 1400 रुपये भाव गेला. 1400 रुपये, 1400 रुपये भाव गेला, बघू शकता. तर गोल्टी मित्रांनो बघू शकता, एकदम सुपर क्वालिटी गोल्टी. तर तिचा कलर बिलर एकदम एकच नंबर आहे. तर बघू शकता गोल्टी कशी आहे. तर हे दादा आहे. कोणते कुठले दादा? आबोण्याचे का? आबोण्याचे येते. तर भाव विचारू त्यांना काय भाव गेला. काय भाव गेला?
935 रुपये.
935 रुपये भाव गेला. बघू शकता तुम्ही कांद्याचा कलर बिलर गोल्टीचा, 935 रुपये गेले. 1405. तर माल बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीचा माल आहे. कुठला माल आहे दादा? गोसराणीचा माल आहे. शेतकरी बघू शकता, असा माल आहे. 1405 रुपये गेला का? 1405 रुपये गेला आहे. कुठला माल? तर हा असा माल आहे, बघू शकता मित्रांनो. कुठले दादा? गणोऱ्याचे आहे दादा. तर त्यांचा असा माल आहे, कांदा आहे त्यांचा. बघू शकता कांदा कसा आहे. काय भाव गेला हा?
1440.
1440. तर 1440 भाव गेला आहे. संध्याकाळी 4चं मार्केट आहे. अभोणा जुनं मार्केट. 500. तर गोल्टी मित्रांनो बघू शकता, थोड्या फिकट कलरची गोल्टी असे. तर हे बाबा आहे. कुठले बाबा? दत्तनगरचे आहे दादा. काय भाव गेले? भाव काय आहे?
500.
500 रुपये. 500 रुपये भाव गेले. बघू शकता 500 रुपये भावाची गोल्टी.
काही दवळे.
मिक्स आहे, पांढरे आहे, पडली थोडी. तर हा दुसरा ट्रॅक्टर आहे मित्रांनो, बघू शकता आपण माल कसा आहे. तर शेतकरी बंधू भेटले, शेतकरी भेटले आपल्याला. कुठले दादा? गणोरे. तर गणोऱ्याचे आहे त्या दादा. तर काय भाव गेला?
1355.
1355. 1355 रुपये गेला. 1355 रुपये.
तर असा कांदा आहे मित्रांनो, थोडा
फिकट पडलाय. तर बघू आपण शेतकऱ्यांना विचारू. कुठले शेतकरी? मोबारीचे शेतकरी. काय भाव गेला?
1160.
1160 रुपये. तर बघू शकता माल कसा आहे, 1160 रुपये गेलाय. इकडे गोल्टी, तर
गोल्टी बघू शकता कशी,
अशा पद्धतीची गोल्टी. काय भाव गेला दा?
610.
610. तर बघू शकता 610 रुपये गोल्टी गेली. तर आपण आलो होतो सायंकाळी 4च्या मार्केटला निलावाला. तर आपण बघू आता ही गोल्टी काय भाव गेले.
640. तर बघू शकता गोल्टी, त्याच्यात थोडी थोडी चिंगळी पण मिक्स आहे.
तर अशी गोल्टी. तर हे दादा आहे कुठले? तिरळचे आहे ते. तर 640 रुपये भाव गेलाय. तर हे दुसरे ट्रॅक्टर आहे मित्रांनो, बघू काय भाव गेलाय. कडला कांदा?
तर बघू शकता कांदा कसा आहे, थोडा फिकट पडलाय कांदा असा उन्हामुळं.
तर असा कांदा आहे, दळवटचा आहे, 1155 रुपये भाव गेलाय. अभोणा जुना मार्केट आहे. त्याच्यात थोडा मोठा पण मिक्स आहे. 1155 रुपये भाव गेला. कोण आहे ट्रॅक्टर? 1870. तर असा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता, सुपर क्वालिटी माल आहे. कुठले बाबा?
जयपूर.
जयपूरचे आहे ते दादा. तर बियाणं कोणतं आहे याचं? प्रसादचं बियाणं आहे. आणि भाव काय गेला?
अरे मग तुला सांगितलं
आता 1870 ना? तर 1870 रुपये गेलाय. तर असा कांदा आहे, बघू शकता.
गणोऱ्याची गोल्टी मित्रांनो, बघू शकता कशी गोल्टी, थोडी अशी उन्हामुळे एकदम कलर डाऊन झालाय तिचा.
किती भाव गेलाय? 510 रुपये भाव गेला. नाव कांदा रे. काय भाव गेला?
1400. तर बघू शकता कांदा कसा आहे, क्वालिटी तुम्ही बघून घ्या. तर असा आहे. <laughs>